तर तुमच्या गावामध्ये जो फुगेवाला येतो, तो त्या फुगेवाल्याची आपल्याला मुलाखत घ्यायची आहे. तर त्यासाठी एक प्रश्नावली तयार करायची. तर त्या प्रश्नावलीमध्ये कोणते कोणते प्रश्न असावेत, तर ते एक एक प्रश्न तुम्ही सांगायचा आहे. हां, सांग.
तुमचं नाव काय?
बरं, तुमचं नाव काय? हां.
तुम्ही कुठे राहता?
तुम्ही कोठे राहता?
तुम्हाला नफा किती मिळतो?
तुम्हाला नफा किती मिळतो?
तुम्हाला किती भाव आहेत?
तुम्हाला भाऊ किती आहेत?
तुम्ही फुगे विकण्यासाठी कोणकोणत्या गावात जाता?
तुम्ही फुगे विकण्यासाठी कोणत्या कोणत्या गावाला जाता?
तुम्ही फुगे कुठून आणता?
तुम्ही फुगे कुठून आणता?
तुमच्या पोराचे नाव?
तुमच्या मुलांची नावे काय?
एक फुगा कितीला विकता?
तुम्ही एक फुगा कितीला विकतात?
तुमचे नाव काय?
हां.
तुमचे नाव काय?
तुमचं नाव काय? झाला ना, डबल प्रश्न झाला. हां, चला आदित्य. हा.
बहिणी किती आहेत?
तुम्हाला भाऊ बहीण किती आहेत? बरं, चला इकडं. हां.
तुम्हाला हा व्यवसाय आवडतो का?
तुम्हाला हा व्यवसाय आवडतो का?
तुमचे शिक्षण किती झाले?
तुमचे शिक्षण किती झालेलं आहे? हां, छान प्रश्न आहे. हां.
तुम्ही जिथून फुगे आणतात त्या दुकानाचे नाव काय?
तुम्ही जे फुगे आणतात तर ते कोणत्या दुकानातून आणतात आणि त्या दुकानाचं नाव काय? हां, चला, कोण सांगता आणखीन? हां.
तुमचे वय किती?
बरं, बस खाली. हां, आणखीन आहे का कोणी? तर असे वेगवेगळे प्रश्न विचारायचे आणि त्याची एक प्रश्नावली तयार करायची आहे.